राष्ट्रवादी काँग्रेस जनसंपर्क कार्यालयात भंडारा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या विस्तारित कार्यकारिणीची बैठक पार पडली. भंडारा शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस जनसंपर्क कार्यालयात दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस रोज सोमवारला सायंकाळी पाच वाजता दरम्यान भंडारा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या विस्तारित कार्यकारिणीची बैठक जिल्हाध्यक्ष नानाभाऊ पंचबुद्धे, माजी आमदार राजेंद्र जैन आणि प्रदेश महासचिव धनंजय दलाल यांच्या मार्गदर्शनात आणि प्रमुख उपस्थितीत घेण्यात आली. नुकताच अर्थसंकल्पीय अधिवेशनात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विविध योजना राबवून समाजातील स्त्रियांकरिता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, प्रशिक्षणार्थी युवकांना कार्यप्रशिक्षणात दरमहा विद्यावेतन देण्यात येईल असे जाहीर केले. ओबीसी आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मुलींना चालू वर्षापासून अभियांत्रिकी, वास्तुशास्त्र, फार्मसी, मेडिकल, शेतीविषयक सर्व व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी शैक्षणिक आणि परीक्षा शुल्काची संपूर्ण प्रतिपूर्ती करणार असे जाहीर केले. वर्षाला तीन सिलेंडर मोफत, राज्यातील चौवेचाळीस लाख शेतकऱ्यांना मोफत वीजपुरवठा करणार अशा प्रकारच्या योजनांची माहिती धनंजय दलाल यांनी दिली. आणि जिल्हाध्यक्ष नाना पंचबुद्धे यांनी पक्ष संघटना आणि बूथ कमिट्या मजबूत करण्यासाठी जिल्हा परिषद सर्कलनिहाय बैठका घेण्याच्या सूचना पदाधिकाऱ्यांना दिल्या. माजी आमदार राजेंद्र जैन यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की, राज्यसभा खासदार प्रफुल्ल पटेल यांचे हात बळकट करण्यासाठी आगामी विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवारांच्या पाठीशी राहून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांनी महायुतीच्या उमेदवारांना निवडून आणण्याचे निर्देश कार्यकर्त्यांना दिले. तसेच महाराष्ट्र शासनाच्या विविध योजना सामान्य जनतेपर्यंत पोहोचविण्याचे काम कार्यकर्त्यांनी करावे अशा प्रकारच्या सूचना यावेळी त्यांनी दिल्या. यावेळी प्रमुख उपस्थितीत सरिता मदनकर, गटनेता अविनाश ब्राह्मणकर, यशवंत सोनकुसरे, त्रिवेणी पोहरकर, रत्नमाला चेटुले, संजना वरकडे, रितेश वासनिक, लोमेश वैद्य, विजय सावरबांधे, बालू चुन्ने, सदाशिव ढेंगे, धनेंद्र तुरकर, नागेश वाघाये, धनु व्यास, अंगराज समरीत, बाबुराव बागाडे, विनयमोहन पसिने, शेखर गभने, आशिष दलाल, कीर्ती गणवीर, हेमंत महाकाळकर, शरद मेश्राम, राहुल निर्वाण, राजू सलाम पटेल, महादेव पचघरे, आनंद मल्लेवार, मुस्ताक हाजी सलाम, प्रेमसागर गजभिये यांच्यासह फार मोठ्या संख्येने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ता हजर होते.